श्री संत सद्गुरू बाळूमामा जन्मोत्सव सोहळा शिंदवणे येथे उत्साहात साजरा. शिंदवणे येथे असलेले श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचा जन्मोत्सव सोहळा दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 9 वाजता अभिषेक करण्यात आला. दुपारी 2 ते 4 या वेळेत संत यादव बाबा भजनी मंडळ शिंदवणे यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. दुपारी 4 ते 4:23 या वेळेत श्री संत सद्गुरू बाळूमामा जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त पाळणा हा कार्यक्रम झाला. सायंकाळी 6:30 ते 9 या वेळेत संत सेवक हबप अविनाश महाराज लेकोळे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिंदवणे गावातील आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचे सेवेकरी यांनी केले होते. DSP news live Pune प्रतिनिधी अमोल महाडिक.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.